समजा तीन मित्र आहेत, सुरेश, रमेश आणि गणेश. एक साथ फॅट लॉस जर्नी सुरू करतात आणि एका महिन्यानंतर पाहतात तर तिघांचीही रिझल्ट वेगवेगळे. याचं कारण काय? तर आज पाहूयात body type, fat loss journey आणि आयुर्वेदातील प्रकृती म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी Dr. Swati Chakor, तुमची हेल्थ कोच. आपल्यापैकी बरेच लोक म्हणतात, मी खूप डाएट करते पण माझं वजन जात नाही, किंवा मी व्यायाम करतोय पण शरीर मात्र माझं बदलत नाही. याचं कारण काय आहे माहिती आहे का? कारण प्रत्येकाचं बॉडी टाईप वेगळी असते. आज आपण बघणार आहोत body types, fat loss journey आणि त्याचं आयुर्वेदातील प्रकृतीशी नातं, प्रॅक्टिकल सायन्स बेस पद्धतीनं. तिला पाहूयात बॉडी टाईप्स मॉडर्न सायन्सनुसार आणि आयुर्वेदानुसार. मॉडर्न सायन्सनुसार बॉडी टाईप म्हणजे सोमॅटो टाईप्स. यामध्ये तीन प्रकार येतात. एक्टोमॉर्फ म्हणजे बारीक, शरीरयष्टी बारीक असते, स्लिम बॉडी असते, वजन पटकन वाढत नाही. दुसरा प्रकार आहे एंडोमॉर्फ, म्हणजे यामध्ये शरीरयष्टी थोडी हेवी असते, पटकन वजन वाढतं आणि फॅट स्टोरेज जास्ती होतं. तिसरा प्रकार आहे मेझोमॉर्फ, म्हणजे वजन यामध्ये पटकन वाढतं आणि पटकन कमी होतं, मध्यम स्वरूपाची शरीरयष्टी असते, मसल बिल्डिंग जलद होतं, ॲथलेटिक बॉडी असते. तर आता आयुर्वेदानुसार काय आहेत बॉडी टाईप्स? यालाच आयुर्वेदामध्ये प्रकृती असं म्हटलं जातं. तर पहिला प्रकार आहे वात प्रकृती. यामध्ये शरीर स्लिम असतं, हलक्या शरीरयष्टीचं असतं, पटकन ऊर्जा खर्च होते आणि खूप खूप जास्त ॲक्टिव्ह असतात थोड्या काळासाठी आणि नंतर लवकर थकवा येतो. खाणंही यांचं थोडंच असतं. दुसरा आहे पित्त प्रकृती, म्हणजेच मध्यम शरीरयष्टी असते, डायजेशन यांचं उत्तम असतं, पटकन वेट कंट्रोल करता येतो. तिसरं आहे कफ प्रकृती. शरीर हेवी बिल्ड असतं, फॅट रिटेन्शन जास्ती असतं, मेटाबॉलिझम मात्र स्लो म्हणजे पचनक्षमता स्लो असते. तर मॉडर्न सायन्स आणि आयुर्वेदा दोन्ही एकाच गोष्टीकडे वेगळ्या भाषेत बघतात. तर फॅट लॉस जर्नी आणि बॉडी टाईप यांचा कसा संबंध आहे हे आता पाहू. मॉडर्न सायन्सनुसार एक्टोमॉर्फ म्हणजे आयुर्वेदानुसार वात प्रकृती. तर यांच्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो? वजन वाढत नाही, वीकनेस आणि थकवा. मग फॅट लॉस गरजेपेक्षा जास्त केलं तर मात्र यांची एनर्जी कमी होईल. त्यामुळे नेहमी वजन वाढवण्याच्या प्रयत्नात असतात या व्यक्ती. तर वात प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये नेहमी गोल काय असावं? तर स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि स्टॅमिना वाढवणं.
दुसरा आहे एंडोमॉर्फ म्हणजेच कफ प्रकृती. यांच्यामध्ये प्रॉब्लेम असतो फॅट पटकन साठतो आणि बेली फॅट कॉमन असतो, तर फॅट लॉस स्लो आणि स्टेडी होतो. त्यामुळं गोल काय असावं तर सातत्य ठेवावं नेहमी डाएट आणि एक्झरसाइजमध्ये. मेझोमॉर्फ किंवा पित्त प्रकृती यांचा प्रॉब्लेम असतो लवकर गेन होतं वजन आणि लवकर लॉस पण होतो. पण यांच्यामध्ये शॉर्ट टेम्पर्ड म्हणजे लवकर राग येतो किंवा ओव्हर एक्झर्शनची रिस्क असते. तर नेहमी गोल काय असावं? बॅलन्स आणि सस्टेनेबल रुटीन असावं. बॅलन्स म्हणजे संतुलित गोष्टी असाव्यात, अतिरेक करू नये आणि सातत्य ठेवावे. यानंतर पाहूयात आहारासंबंधी BODY TYPES प्लस प्रकृतीनुसार काही टिप्स. तर एक्टोमॉर्फ किंवा वात प्रकृती यामध्ये आहार नेहमी गरम, पौष्टिक, तेलकट पण हलके पचणारे पदार्थ घ्यावेत, कारण यांना कॉन्स्टिपेशन किंवा गॅसेस होण्याची शक्यता जास्ती असते. त्यामुळे पचनास हलका आहार घ्यावा. घरी केलेले सूप, खिचडी, तूप, बदाम, खजूर या गोष्टींचे सेवन करावे. कॅफेन कमी सेवन करावे, पाणी भरपूर प्यावे. प्रमाण, पोर्शन, छोटं पोर्शनमध्ये वारंवार आहार घ्यावा, म्हणजे कमीत कमी 3 ते 5 वेळा छोटं छोटं जेवण घेणं अपेक्षित असतं. प्रॅक्टिकल टिप काय, तर वात लोकांनी इंटरमिटंट फास्टिंग करू नये, म्हणजेच उपवास करू नये. यांनी वारंवार पण छोट्या पोर्शनमध्ये आहार सेवन करावा, जो की हलका आणि पोषक असेल. दुसरा आहे एंडोमॉर्फ किंवा कफ प्रकृती. यामध्ये हलके, उष्ण, मसालेदार पण कमी तेलकट पदार्थांचे सेवन करावे. जास्ती प्रमाणात फायबर, डाळी, सॅलड, अद्रक, हळद अशा पदार्थांचे सेवन करावे. गोड, तेलकट आणि दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन अत्यल्प किंवा करू नये. प्रॅक्टिकल टीप काय आहे, तर कफ व्यक्तींनी रात्री हेवी जेवण टाळावं. तसेच कफ व्यक्ती उपवास चांगले पद्धतीने करू शकतात, तर इंटरमिटंट फास्टिंग किंवा प्रोलॉंग फास्टिंग कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी केले तरी त्यांच्यासाठी नक्कीच उत्तम असते. मेझोमॉर्फ किंवा पित्त प्रकृती यांचे शरीर उष्ण असते, तर थंडावा देणारे अन्न जसे की काकडी, खजूर, ताक इत्यादी पदार्थांचे सेवन, मसाले, तिखट, उष्ण पदार्थ कमी सेवन करावे. त्यांची पाचनशक्ती उत्तम असल्यामुळे oats, brown rice, leafy green म्हणजे हिरव्या पालेभाज्या किंवा जड अन्न हे उत्तम प्रकारे पचवू शकतात, त्यामुळं त्याचे सेवन करावे. प्रॅक्टिकल टीप काय आहे, तर पित्त लोकांनी रात्री कॅफेन घेऊ नये. एक्झरसाइज किंवा व्यायामाच्या बाबतीत आपण आता पाहूयात की बॉडी टाईप प्लस प्रकृतीनुसार काय करावे.
तर एक्टोमॉर्फ म्हणजे वात प्रकृतीच्या व्यक्तींनी व्यायामामध्ये नेहमी स्ट्रेंथ ट्रेनिंग करावं. त्यामध्ये कंपाऊंड एक्झरसाइज म्हणजे स्क्वॅट, पुशअप, पुलअप्स, लंजेस हे एक्झरसाइजचं करावेत. लाईट कार्डिओ म्हणजे हलका कार्डिओ करावा, तसेच त्यासोबत योगा, स्ट्रेचिंग करावं, परंतु ओव्हर एक्झरसाइजिंग म्हणजे अतिप्रमाणात व्यायाम नेहमी टाळावा. तर टीप काय आहे? वात व्यक्तींनी क्वालिटी स्लीपला प्रायोरिटी द्यावी, म्हणजे चांगली झोप घ्यावी. तसं दुसरं आहे एंडोमॉर्फ किंवा कफ प्रकृती, यांनी व्यायामामध्ये HIIT म्हणजे हाय इंटेन्सिटी इंटरवल ट्रेनिंग किंवा फास्ट कार्डिओ, डान्स वर्कआउट करावे, ज्यामुळे त्यांना फॅट लॉसमध्ये रिझल्ट लवकर पाहायला मिळतील. त्यासोबतच स्ट्रेंथ आणि कार्डिओ कॉम्बो दोन्ही मिक्स एक्झरसाइज करावे आणि त्यामध्येही सातत्य ठेवणे महत्त्वाचे. तसेच दररोज 30 ते 40 मिनिट एक्झरसाइज करणं गरजेचं असतं कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी. टीप काय आहे? तर कफ व्यक्तींनी सकाळी एक्झरसाइज करणं बेस्ट. तिसरं आहे मेझोमॉर्फ किंवा पित्त प्रकृती. तर यामध्ये बॅलन्स रुटीन असावं. यामध्ये स्ट्रेंथ, योगा आणि कार्डिओ या तिन्हीचा बॅलन्स ठेवावा, परंतु अतिरेक करू नये. तिन्हीही बॅलन्समध्ये असावं. ओव्हर हिटिंग म्हणजे उष्णता होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. टीप काय आहे? तर पित्त प्रकृतीच्या लोकांनी इव्हिनिंग वर्कआउट चांगले जमतात. तर आपण जे उदाहरण पाहिले होते सुरुवातीला, रमेश जो आहे वात प्रकृतीचा, सुरेश आहे पित्त प्रकृतीचा आणि गणेश आहे कफ प्रकृतीचा, एकत्र फॅट लॉस जर्नी सुरू करतात. मग रमेश जास्त कार्डिओ करतो, त्यामुळे त्याची एनर्जी कमी होते. सुरेश जो जलद वेट कमी करतो पण अचानक थांबतो, त्यामुळे पुन्हा वेट गेन होतं. गणेश कन्सिस्टन्सी ठेवतो, स्लो पण सस्टेनेबल रिझल्ट घेतो. म्हणजे एकच प्लॅन सगळ्यांना चालत नाही, बॉडी टाईपनुसार कस्टमाइज करणं गरजेचं असतं. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल बॉडी टाईप आणि आयुर्वेदामध्ये प्रकृती ओळखून डाएट आणि एक्झरसाइज ठरवलं तर फॅट लॉस जर्नी ही सोपी, सस्टेनेबल आणि आनंदी होऊ शकते. कमेंटमध्ये मला सांगा तुमची प्रकृती कुठली आहे, वात, पित्त की कफ, आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, फॅट टू फिट जर्नीसाठी अजून अशा सायन्स बेस्ड टिप्स हव्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या ट्रान्सफॉर्मेशनला सुरू करा. स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.